रामचंद्र का भजन कर. गुड इव्हिनिंग सर्वांना. आवाज येत आहे का? आवाज येत आहे का? कमेंट वगैरे करा आवाज येत असेल तर. जय हिंद, जय हिंद शुभम, जय हिंद सुमित. काय म्हणता, अभ्यास वगैरे सुरू आहे का? अभ्यास वगैरे सुरू आहे का? हे बा, माझा सुद्धा अभ्यास सुरू आहे. दिसतंय का? दिसतंय का? प्रॅक्टिस वगैरे सुरू आहे का आता गोळाफेकची वगैरे? ओके, चांगली गोष्ट आहे. अभ्यास वगैरे सुरू ठेवा. फिजिकल एकदम टाईट ठेवा, लक्षात घ्या. ओके अ, सुमित, अ, ओके, चांगली गोष्ट आहे. आता प्रॅक्टिस करा. आता हा जो टाईम आहे ना, हा गोळासाठी चांगला टाईम आहे. यामध्ये या टाईममध्ये ना शंभर मीटर आणि गोळाफेकची प्रॅक्टिस करा. या टाईममध्ये शंभर मीटर आणि गोळाफेकची चांगली प्रॅक्टिस करा. जय हिंद अरविंद, जय हिंद सर्वांना. या वेळेमध्ये शंभर मीटर आणि गोळाफेकची चांगली प्रॅक्टिस करा तुम्ही. नाही नाही, चेस्ट मित्रा एकोणऐंशी लागेल, चेस्ट एकोणऐंशी लागेल. त्याच्यासाठी तू जास्तीत जास्त पुशअप्स मार, डबल बार असतील तर डबल बार मार, चेस्ट एक्सरसाइज कर. होईल कवर, काही प्रॉब्लेम नाही, होईल कवर. फॉर्म या महिन्यामध्ये सुरू होतील. आज रविवार सुट्टी घेतली सर. नाही नाही, लक्षात घ्या, तुम्हाला मी अगोदर सुद्धा सांगितलंय, रविवार असो, सोमवार असो, गर्लफ्रेंडचा वाढदिवस असू दे, भावाचा लग्न असू दे, कोणत्याही गोष्टीसाठी तुम्ही आता सुट्टी काढू नका. हा दिवस तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण आहेत. वयवाढ मिळणार मिळण्याची शक्यता नाही, पण हे दिवस खूप महत्त्वपूर्ण आहेत. त्याच्यामुळं आज रविवार आहे, आज गुढीपाडवा आहे, आज दसरा आहे, अशा सुट्ट्या वगैरे काढून तुम्ही वेळ वाया घालू नका. तुम्ही जास्तीत जास्त अभ्यासाला महत्त्व द्या. आता सध्या शहाण्णव लोक ऑनलाईन आहेत, तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त ग्रामीण भागातील मुलापर्यंत पोहोचवा चॅनल माझं.
समजतंय का? अक्षय पवार, हो मी पोलीस आहे मित्रा, मी पोलीसच आहे. जिल्हा पोलीसची ड्युटी चांगली असते. वनरक्षक जे पोस्ट आहे ते क्लास फोर मधलं पद आहे आणि व वनरक्षकला जिल्हा पोलीसपेक्षा कमी पेमेंट आहे. समजतंय का? वनरक्षकला जिल्हा पोलीसपेक्षा कमी पेमेंट आहे. आता मी बाकीच्या गोष्टी तुम्हाला सांगू शकणार नाही, कशामध्ये काय जास्त भेटते, किती कमी भेटते. ठीक आहे, कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. अजून तुमचे कोणते प्रश्न असेल, नवीन प्रश्न असेल तर विचारू शकता मला. आपण एक विचार करतोय मी, पोलीस भरतीचे एक लेक्चर वगैरे घ्यायचं का? तुम्हाला कोणता विषय एखादा अवघड वाटत असेल तर आपण तो विषय घेऊ आपण. नाही नाही, फायरिंग फायरिंगचा आवाज, अरे फायरिंगचा कुठं घरी आहे आता मी. मला तुम्ही सांगा, तो टॉपिक मी घेईन. मला गेल्या वेळेस विद्यार्थ्यांनी सांगितले की सर मुंबई पोलीस भरतीमध्ये तो ट्रिग्नॉमेट्रीवर एक वेगळा प्रश्न विचारला होता, तो विषय कोणीही शिकवत नाही, त्याच्यामुळे ते लेक्चर घेतलं होतं होतं मी पाठीमागं. तसेच गणिताचं मी पदावलीचं सुद्धा लेक्चर घेतलेलं आहे पाठीमागे, तुम्ही पाहू शकता. चांगला स्कोअर आहे, आणखी प्रॅक्टिस कर मित्रा, कारण माझ्या माझा एक विद्यार्थी आहे त्याला शंभरपैकी नाईन्टी सेवन स्कोअर होतो त्याचं, आणि फिजिकलला पन्नासपैकी पन्नास होतं, पण काही प्रॉब्लेममुळं तो त्याचा इंटरव्ह्यू घेतला नाही मी. तुम्ही आजपासून स्टडी करा, तुम्हाला नव्वद ते शंभर दिवस शंभर टक्के भेटतील तुम्हाला. नव्वद ते शंभर दिवस तुम्हाला शंभर टक्के भेटतील. तुम्ही आजपासून अभ्यासाला तयारी लागा. तुम्ही जास्तीत जास्त वेळ वाया वाया घालवू नका, लक्षात घ्या. समजतंय का? एखादा चॅप्टर घेतला असेल ना तर तो चॅप्टर कंप्लीट झाल्यावर त्याच्यावरचं एक्सरसाइज सोडवा तुम्ही. त्याच्यातले जास्तीत जास्त प्रश्न वेगवेगळ्या प्रश्नपत्रिकामधून सोडवा, जेणेकरून तुमचा एकही प्रश्न चुकणार नाही पोलीस भरतीमध्ये लेखी परीक्षेला. समजतंय का? मला तुम्ही सांगा फक्त तुम्हाला कोणता चॅप्टर अवघड जाते, आपण त्या चॅप्टरवर आपण काय ते लेक्चर घेऊ आपण त्याच्यावर. असं कोणता चॅप्टर आहे का तुम्हाला अवघड जातो? असं काही गोष्ट आहे का की म्हणजे तुम्ही क्लास वगैरे लावू शकत नाही, खेडेगावातले लोक शहरात पैसे खर्च करू शकत नाहीत. आपण हे जे चॅनल आहे जास्तीत जास्त खेडेगावातील मुलासाठी मी बनवलेलं आहे, जे पोलीस भरतीच्या भरतीसाठी जिल्ह्याच्या ठिकाणी राहू शकत नाहीत, जे अकॅडमीसाठी अकॅडमी लावू शकत नाहीत, जे गावाकडे मजदुरी करून भरती वगैरे मारतात, जे गाई म्हशी वगैरे राखतात, शेती काम करतात, यांच्यासाठी आपण हे चॅनल बनवले आहे, त्यांचा फायदा होण्यासाठी.
ॲक्टिव्ह व्हॉइस, पॅसिव्ह व्हॉइस आपला पोलीस भरतीला नाहीच ना ते ॲक्टिव्ह व्हॉइस, पॅसिव्ह व्हॉइस, नाही तर ते सुद्धा घेतला असता. समजतंय का? आणि आत्ता पोलीस भरतीची भरपूर मोठी, माझी मुंबई चालकला एकशे पस्तीस टोटल झाली होती सर, पंचेचाळीस ग्राउंडला लेखी नव्हतं, चांगलं मारलं होतं. मग काय प्रॉब्लेम झाला साहेब आहे? कारण मुंबईचा तर पोलीस भरतीचा पेपर सोपा होता असं ऐकण्यात आलं माझ्या. लक्षात येते का? आपण जो टॉपिक तुम्हाला अवघड वाटेल ते त्या टॉपिकवर आपण लेक्चर घेऊ आणि यूट्यूबवर मी अपलोड करून टाकन. मी तुम्ही फक्त सांगा मला कोणत्या विषयाचं लेक्चर, कशा बाबतीत घ्यायचं लेक्चर, किंवा कोणता गणिताचा चॅप्टर घ्यायचा असेल, मराठीचा घ्यायचा असेल, समजतंय का? प्रकल्पग्रस्तासाठी जागा शंभर टक्के असतात. प्रत्येक जिल्ह्याला प्र प्रकल्प प्रकल्पग्रस्तासाठी जागा भरपूर असतात आणि प्रकल्पग्रस्तासाठी जास्त कॉम्पिटिशन पण नसते. समजतं का? ठीक आहे, मॅथ्स लेक्चर चालू करतो, पण तुम्हाला कोणता चॅप्टर अवघड जाते मला ते सांगा तुम्ही. मी शंभर टक्के मॅथ्सचं लेक्चर सुरू करेन, पण सध्या मी दुसऱ्या परीक्षेची तयारी सुरू असल्यामुळं मी तुम्हाला प्रॉपर तो सब्जेक्ट घेतो मी. हां, माझी परीक्षा, माझी मेनची ते मेनची परीक्षा झाल्यानंतर मी तुम्हाला पूर्ण मॅथ्सचं म्हणजे लसावी मसावी असेल, संख्यारेषा असेल, पूर्णांक संख्या, नैसर्गिक संख्या असेल, संयुक्त संख्या असेल, इथूनपासून मी लेक्चर घेईन. पण नंतर सध्या माझ्यापाशी वेळ नाही. तुम्हाला जो विषय अवघड जातो तो.